Hello, welcome to FireFlies. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? कशी चालली आहे तुमच्या दिवाळीची शॉपिंग? साफसफाई झाली का? तर मी आज तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे खूपच हिंमत करून एक छोटासा व्हिडिओ पोह्याच्या चिवड्याचा. ही माझ्या मावशीची रेसिपी आहे आणि कसं असतं ना, म्हणजे लग्नाच्या आधी मी बऱ्याचदा हा चिवडा खाला असावा, पण मला असं कधी वाटलं नाही की बाबा रे, मावशी कसा बनवत असेल. बरं, ह्याच्यामध्ये माझी आई नेहमी मावशीकडनं चिवडा बनवून घेते. म्हणजे मी माझ्या आईच्या हातचा चिवडा म्हणजे ती खूप सुगरण वगैरे असेल, पण चिवडा म्हटलं की माई मावशी, माई मावशीच्या हातचा चिवडा. तर मला कधी लग्नाआधी असं वाटलं नाही, आपण खूप बिझी असतो आणि सगळ्या गोष्टी, पण लग्न झालं आणि पहिल्याच पहिल्याच वर्षी मला त्या चिवड्याची आठवण आली आणि मी तिला फोन करून ती रेसिपी घेतली आणि शिकली बनवायला. तर म्हटलं की आपण शूटही करूया हा व्हिडिओ आणि तुम्हाला सगळ्यांनाही दाखवूयात. तर ती रेसिपी तुम्ही नक्की पहा, मी पुढे लावते. पण त्याआधी मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे अशी, माझी एक मैत्रीण आहे Dr. Neha म्हणून, तर <laughs> सॉरी, माझी एक मैत्रीण आहे Dr. Neha म्हणून, तर ती उपटन बनवते. मी तिच्याकडनं हे पॅम्पर मागवलेलं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना असं आव्हान करू इच्छिते की ह्या वर्षी तुम्ही बाजारातलं दुसरं कुठलंही उपटन वापरण्याआधी हे उपटन नक्की वापरून पहा, कारण माझा लास्ट इयरचाही एक्सपिरियन्स आहे, उत्तम रिझल्ट्स होते आणि ह्या वर्षीचा माझं उपटन आलेलं आहे. तर दिवाळीसाठी खूप कमी दिवस राहिलेले आहेत. मी इथे कॉन्टॅक्ट नंबर प्रोव्हाइड करेल, तुम्ही नक्कीच हे उपटन वापरून पाहावं अशी माझी इच्छा आहे. आणि हे जे साबण आहेत तेही तुम्ही नक्की वापरून पाहावेत. आणि आपण सगळ्यांनी मिळून स्मॉल बिझनेसेसना प्रोत्साहन करायला हवं. मी करते आहे, तुम्हीही करा, एवढं सांगू इच्छिते. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही हा पोह्याचा चिवडा पहा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला, आवडला का. आणि happy Diwali to all of you. हा आता थोडे थोडे दिवाळीचे व्लॉग टाकण्याचा मी विचार करत आहे. Hats off to all the YouTubers. मला आधी वाटायचं की हे म्हणजे किती सोपं काम आहे आणि मी खूपच हलक्यात घ्यायचे, पण मला हा व्हिडिओ टाकताना किंवा हा व्हिडिओ शूट करण्याआधीही मी खूपदा विचार केला की कसा वाटेल, करावा का, आणि खूप हिंमत लागते, खूप गट्स लागतात, आणि तरीही मी सुरुवात करत आहे. <laughs> I hope तुम्हा सगळ्यांना आवडेल, तुम्ही सगळे मला स्वीकाराल आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.
चला तर आता आपण पाहूयात पोह्याच्या चिवड्याची रेसिपी. इथे मी सगळं सामान गोळा करत आहे आणि आपण पातळ पोहे घेतलेले आहेत चिवड्यासाठी. हे पोहे आपण सर्वप्रथम भाजून घेणार आहोत. तर मी सगळं वेगवेगळं भाजून घेते. पोहे एकदम असे खरपूस व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी खोबरं भाजून घेणार आहे आणि त्यानंतर शेंगदाणे, काजू, बदाम. तुम्हाला चिवड्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता ड्रायफ्रूट्स वगैरे. मी शेंगदाणे जास्ती घालते. इथे हे एवढे गोल्डन होईपर्यंत मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. पोहे भाजून झाल्यानंतर मग मी हे सगळं भाजायला घेते, कारण पोहे भाजायला सगळ्यात जास्ती वेळ लागतो. आणि आता हे मी जरा जास्ती शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजायलाही वेळ लागतो बऱ्यापैकी. तर हे मी थोडे मध्ये मध्ये झाकून ठेवत होती शेंगदाणे. ते व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी काजू थोडेफार घेतलेले आहेत आणि हे चण्याचे दाणे घेतलेले आहेत. हे व्यवस्थित भाजून काढणार आहे आणि त्याच्यानंतर आपण एक सिंपलसी फोडणी तयार करणार आहोत आणि मग हे सगळं असेंबल होणार आहे. किशमिश फार आवडतात माझ्या घरात, तर मी तेही भाजून घेते. फोडणीमध्ये आम्ही जास्ती काही नाही, खूप सारा कढीपत्ता आणि मिरच्या टाकणार आहोत. इथे थोडंसं तिखट चटपटा सगळ्यांना आवडतो, त्यामुळे मी मिरच्या थोड्या जास्तीच घेतलेल्या आहेत. तर आणि खडा धना हा प्राईम इन्ग्रेडियंट आहे असं मला वाटतं. तर कढीपत्ताचा तडका लावत आहोत आणि त्याचमध्ये मी सगळे मसालेही टाकणार आहे. मसाल्यांमध्ये मी जास्ती काही नाही तर हळद, मीठ आणि लाल तिखट टाकणार आहे आणि that's it. थोडीशी साखर मी सगळ्यात नंतर वरून टाकते आणि हा असा आपला एकदम स्वादिष्ट असा चटपटीत चिवडा तयार होतो. तर मला असं वाटतं अगदी सोप्पा आहे, दिवाळीच्या हिशोबाने बनवण्यासारखा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला. आणि म्हणजे इतकी साधी रेसिपी असूनही खूप सुंदर स्वादिष्ट असा बनतो जेव्हा सगळे फ्लेवर्स एकत्र येतात. तर बनवा, खा आणि मला नक्की कळवा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. Thank you, bye bye, see you in the next video.